हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ संध्याकाळ सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे तर नेहमीच ज्या वेळेला आपल्या व्हिडिओची सुरुवात होते त्या वेळेला मी टायमिंग आणि वार सांगत असते. तर बघा, आत्ताचं टायमिंग आहे साडेपाच आणि आजचा वार आहे बुधवार. तर आता आम्ही इथं आलेलो आहोत केक शॉपिंगमध्ये, केक बुक करण्यासाठी आलेलो आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की देवांशचा बड्डे आहे आणि छोटंसं बड्डे प्लॅनिंग केलेलं आहे. तर काय आहे ते नक्की म्हणजे प्लॅनिंग केलेलं तर तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये कळेलच. पण आधी म्हटलं चला आदल्या दिवशी केक सिलेक्ट करूया. तर मुलांचं कसं असतं ना, एका दिवसापुरता त्यांचा हट्ट चालतोच चालतो. तर मला पांडा केक पाहिजे असा त्याचा हट्ट होता आणि जरा हॅप्पी दिसला मला तो दुकानातसुद्धा केक सिलेक्ट करताना खुश दिसला. आणि आपलं आपलं कसं असतं, मुलं आनंदी असली की आपल्याला समाधान वाटतं. तर आता इथं बघा पांडा केक बुक केलेला आहे. पांडा त्याला खूप आवडतो. कुठला पाहिजे?
मला ना पांढरा पाहिजे.
Panda cake. Cake book केल्यानंतर थोडंफार जे सामान खरेदी करायचं होतं ते किराणा मालाचं, ते किराणा माल खरेदी केलेला आहे आणि आता घरी निघालेलो आहोत. मार्केटमधून आत्ता घरी आलेले आहे मी. आत्ता वाजलेले आहेत सव्वा सहा, सहा संध्याकाळचे. का आधीच्या व्हिडिओचं एडिटिंग आणि व्हॉइस ओव्हर, म्हणजे आधीच्या व्हिडिओचं ना एडिटिंग करण्यासाठी खूप वेळ लागला. आज अख्खा दिवस आहे ना त्या आधीच्या व्हिडिओचं एडिटिंग करण्यामध्ये गेला. आणि काल पण खूप काम झालं, त्यामुळं सकाळी उठायला उशीर झालेला होता, म्हणजे सात वाजले होते. झोपायला उशीर झाला आणि सकाळी उठायला उशीर झाला, त्यामुळं सगळी जी कामं आहेत ना ती पेंडिंग पडली आणि मग दिवसभर ते व्हिडिओचं काम. मग त्यामुळे ना आज ब्लॉग शूट करायलाच मिळालं नाही. तर म्हटलं चला आता संध्याकाळपासून आपण सुरुवात करूया ब्लॉगला. तर आता सव्वा सहा वाजलेले आहे, चहा वगैरे घेते आणि काय प्लॅनिंग आहे ते हळूहळू कळेलच तुम्हाला. तर चला जे राहिलेलं पेंडिंग काम आहे ना ते करून घेऊया. मी तुम्हाला काल सांगितलं होतं की हे हा जो एरिया आहे ना तो तेवढा क्लीन करायचा आहे, कारण सकाळी सकाळी होणार नाही. आणि हे थोडंसं आपण जे कांदे बटाटे हे ठेवतो की नाही, मसाल्याचा डबा वगैरे, हा सुद्धा खण क्लीन करून घ्यायचा आहे. तर सकाळी सकाळीच हे काम करायला पाहिजे होतं, पण काय झालेलं आहे की माझं जे ऑडियन्सचं जे टायमिंग आहे किंवा व्हिडिओ अपलोड करण्याचं जे टायमिंग आहे ना, आपण जे वाय टी स्टुडिओमध्ये बघतो, आता जे यूट्यूबर असतील ना त्यांना नक्की माहिती असेल, तर ते टायमिंग जे आहे तर ते तीनचं टायमिंग आहे आणि तीन वाजता बरोबर व्हिडिओ माझा अपलोड व्हायला पाहिजे. तीन वाजेपर्यंत ना काय होतं माहिती आहे का, व्हिडिओ म्हणजे एडिटिंग पूर्णच होत नाही माझं. म्हणजे आता मी तरी या क्षेत्रात नवीन असल्यामुळे ना पटपट मला एडिट करता येत नाही आहे ब्लॉग.
तर त्यामुळं एडिटिंग लवकर होत नाही आणि व्हिडिओ अपलोड लवकर होत नाही आणि मग ते व्हिडिओ एडिटिंग करण्याच्या नादात सगळं काम जे आहे ना ते तसंच राहतं. तर असं आता सुरुवात करते. आता निदान नाही दोन अडीच तास तरी जातील आणि काय प्लॅनिंग आहे ते पुढचं तुम्हाला पुढे कळेलच. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा. तर कधी कधी काय होतं ताईंनो, आपण शेड्यूल न करताच कामं अगदी व्यवस्थित होतात आणि कधी कधी काय होतं ना की कितीही आवरलं तरी सगळी कामं अशी एकत्र अंगावर येतात. आता बघा, होळी झाली, होळीची तर सगळी आवरावर झाली, माझे उन्हाळी काम माझं चालूच होतं आणि त्यानंतर शेतातसुद्धा कामं चालूच होती, ज्वारी काढणी वगैरे चालू होतं. आता त्या गोंधळामध्ये माझ्या उन्हाळी कामाच्या गोंधळामध्ये तरी घरामध्ये हवी तशी स्वच्छता झाली नाही. म्हणजे करत होते मी, पण आपण म्हणतो ना मंथली वीकली क्लिनिंग, ते माझं करता आलं नाही मला. तर त्यासाठी मी आता सगळा हा जो किचन आहे ना पसारा, तो सगळा आवरायला काढलेला आहे, किचन स्वच्छ करायला काढलेला आहे. तर उन्हामध्ये डाळी वगैरे ज्या आहेत ना त्या दिलेल्या आहेत आणि डब्यामध्ये भरून ठेवलेल्या आहेत. आणि टी व्ही काउंटरवर जे काही मी डाळी म्हणजे डबे खाली करून ठेवले होते घासण्यासाठी, डाळी वगैरे ज्या डब्यांमध्ये भरले होते ना ते सगळे टी व्ही काउंटरवरच्या तिथं ठेवले होते वर. आणि आता डबे वगैरे घासून झाले की जागच्या जागी डब्यामध्ये भरून लावून ठेवलेले आहेत. आता बघा स साडे साडेसहा वाजलेले आहेत, म्हणजे पावणे सात वाजायला आलेले आहेत आणि ना घरामध्ये खूप कचरा झालेला आहे. कधीही मी सातच्या दरम्यान नाही लोटून काढत, पण ना कसं होतं की स्वच्छता असल्याशिवाय दिवाबत्तीसुद्धी सुद्धा करावीशी वाटत नाही. मग त्यासाठी ना म्हटलं चला एक झाडू मारूया आणि एक फरशीवर कापड मारून घेऊया, म्हणजे घरही स्वच्छ दिसेल आणि फ्रेशही वाटेल. नाहीतर मग त्याशिवाय ना दिवाबत्ती करावीशीच वाटत नाही. जेव्हा घर स्वच्छ असेल ना तेव्हाच दिवाबत्ती करावीशी वाटते किंवा फ्रेश वाटतं मला. तर आता बघा किचनमध्ये आले लगेचच थोडासा चहा होता तो पिला, एका बाजूला भात घातलेला आहे आणि लगेचच भाकरी करायला घेतलेली आहे. तर ताईंनो कधीही मी तुमच्याबरोबर भाकरीची रेसिपी शेअर करत नाही, पण हे जे पीठ आहे ना तर ते नवीन नवीन धान्याचं पीठ आहे. म्हणजे आत्ताच ज्वारी जी निघालेली आहे शेतातून तर त्या धान्याचं हे पीठ आहे. तर या आधीचा ब्लॉग जर तुम्ही पाहिला असाल ना तर घोळण्यासाठी मशीन आली होती धान्य घोळण्यासाठी आणि त्याच नवीन धान्यातलं हे दळून आणलेलं आहे पीठ. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया की नवीन धान्याची भाकरी कशी होती. तर मागच्या वेळेस ज्वारी काढताना थोडासा पाऊस पडला होता ना, त्यामुळं लाल भाकरी होत होत्या, पण यावेळेस तसं काही झालं नाही. अगदी योग्य वातावरणात आम्ही ज्वारी काढलेली आहे, त्यामुळं आताच्या ज्या भाकरी आहेत ना त्या अगदी पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत. जर नवीन धान्य असलं ना तर ते पहिल्यांदा आपण जेव्हा शिजवतो तर तेव्हा ते एकदा अगदी म्हणजे एवढं व्यवस्थित लागत नाही आणि जेव्हा ते मुरतं ना तेव्हा ते खरंच म्हणजे छान रु लागतं. मग जुनी ज्वारी असू द्या, जुनं गहू असू द्या, तांदूळ असू द्या, ते मुरत आल्यानंतरच चांगले लागतात. तर म्हटलं चला नवीन नवीन धान्य आहे तर तुमच्याबरोबर शेअर करूया की नक्की भाकरी कशी येते, फाटते का काय होते का. पण ना खरंच एकदम मस्त भाकरी झाल्या होत्या आणि अगदी पांढऱ्या शुभ्र मऊ लुसलुशीत. तर चला म्हटलं तुमच्याबरोबर इथं अंडा कढी करीचीसुद्धा रेसिपी शेअर करते. आता भात शिजून झाला होता, भाकरीसुद्धा झाल्या होत्या.
तर काम असल्यामुळं ना झटपट असं मी कालवण करते. तर म्हटलं चला एक जास्त वेळही लागत नाही, पाचच मिनटात हे कालवण होतं, तर तुमच्याबरोबर ती रेसिपी शेअर करते. तर बघा बटाटे शिजवून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे हाताने कुस्करून घेतलेले आहे. तुम्ही स्मॅशरने सुद्धा कुस्करू शकता, पण काय करायचं आहे, थोड्याशा बटाट्यामध्ये फोडी ठेवायच्या आहे आणि त्यामध्ये पाणी घालायचं आहे. बघा आता पॅनमध्ये ना कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि आता आपल्याला त्यामध्ये ना बारीक चेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण घातल्यानंतर आपल्याला तो तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मी कश्मीरी लाल चिली पावडर, अंडा करी मसाला घातलेला आहे, घरगुती मसाला एक चमचा घातलेला आहे, थोडीशी हळद घातलेली आहे आणि मीठ घातलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस आपल्याला ना फोडणीमध्ये छान परतून घ्यायची आहेत. लसणाची फक्त फोडणी दिलेली आहे आणि नंतर एका टोमॅटोची प्युरी मी यामध्ये घातलेली आहे. तर आता ही सगळी जिन्नस ही फोडणी छान भाजून घ्यायची. आता कुठलंही वाटघाट न करताना ही भाजी एकदम मस्त बनते अंडा करी, तुम्ही नक्की करून पहा. आणि आता मग ही सगळी जिन्नस भाजत आल्यावर थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि हे बटाटा जो आहे ना हा कुस्करला होता तो सगळा आपल्याला या कढईमध्ये ओतायचा आहे. आणि त्यानंतर बघा मिक्सरमध्ये टोमॅटोची प्युरी होती त्यातच थोडं पाणी घेतलं आणि पुन्हा आपण या मध्ये ओतून दिलेलं आहे अंडा करीमध्ये. तुम्हाला हवी तेवढी पातळ हवी तेवढी घट्ट तुम्ही करू शकता, अगदी झटपट होणारी आहे. नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा, पण खरंच खूप भारी लागते ही आणि अगदी झटपट होणारी आहे. जास्त वाटघाट नाही ना कांदा काप नाही असं नाही अजिबात, म्हणजे विदाऊट कांदे कांद्याची सुद्धा अंडा करी होऊ शकते. तर इतकी मस्त रेसिपी आहे ही, नक्की करून पहा. मला तर खूप आवडते ही अंडा करी. तर अगदी झटपट होणारी आहे. फक्त कोशिंबीर केली, भाकरी केली, भात केला आणि अंडा करी केली की झालं जेवण. थाळी अगदी भरल्यासारखी वाटते. तर बघा आता इथं जर्मलची सगळी भांडी जी घासून घेतली होती ना, तर प्रत्येक डब्याला ना मी लेबल कर करते. काय होतं आपण कधी कधी घाईत असलो ना की मग सगळे डबे उचकटतो. एखादा जर आपल्याला काही हवं असेल तर पाहिजे असेल तर हे ते सगळीकडं शोधत फिरतो सगळ्या डब्यांमध्ये, मग खरकाटे हात लागतात डब्याला आणि सगळे डबे घाण होऊन जातात. मग असं लेबल केलं ना की नेमकं आपल्याला काय पाहिजे आहे त्याच डब्याकडे आपण बघतो आणि त्याच डब्याला हात लावतो. सतरा डबे आपण शोधत बसत नाही, मग ती सतरा डबे सगळे जे आहेत ना ती सगळे खरकटे होतात. तर असं असं होऊ नये म्हणून ना मी प्रत्येक डब्याला असं लेबलिंग करून ठेवते. आता ज्वारीसुद्धा दळून आणली होती, ते पीठ मी डब्यांमध्ये भरून ठेवलं आणि ग गव्हाचंसुद्धा पीठ डब्यांमध्ये भरून ठेवलं. डबे एका बाजूला ठेवले. जेव्हा स्वयंपाकाला लागले ना त्याआधीच मी दोन्हीही पिठाचे डबे जे होते ज्वारीचं आणि गव्हाचं ते घासून ठेवले होते. आता जेवणं वगैरे झाली की डबेसुद्धा वाळली होते, मग त्यातमध्ये पीठ भरून ठेवलेलं आहे. आणि आता हे प्रत्येक लेबल आता मी प्रत्येक डब्याला चिटकवणार आहे.
तर बघा ताईंनो, आत्ता वाजलेले आहेत बारा आणि अजूनही खूप सारं काम पेंडिंग आहे. जेवणं वगैरे झाली आणि हे डब्यांना सगळ्या लेबलिंग करत बसले. आता लेबलिंग झालेलं आहे, पण आज ना मार्केटमध्ये सुद्धा जायचं होतं. उद्या देवांशचा वाढदिवस आहे आणि म्हणजे तेच प्लॅनिंग जे काही आहे ते तुम्हाला पुढे कळेलच, पण त्याचीच तयारी करण्यासाठी मी मार्केटमध्ये गेले होते, तर तिथं खूप वेळ लागला आणि दिवसभर व्हिडिओचं एडिटिंग करत होते, त्यामुळं साफसफाई करण्यासाठी वेळच मिळाला नाही. आत्ता इतकी कन्फ्यूज आहे की झोपू लवकर की उठू लवकर, इतकी कन्फ्यूज आहे. तर आता जोवर तर थकलेली तर खूप आहे, लगेच झोपले तर झोप लागेलच, पण हे सगळं काम झाल्याशिवाय पण झोप येणार नाही. तर आता काय करते, हे थोडं थोडं थोडंफार जे काम आहे ना ते सगळं आटपते आणि मगच मी झोपते. आता झोपायला नाही निदान तर एक एक ताससुद्धा कमीच आहे हे आवरायला, दोन तास तरी लागतील, म्हणजे दोन वाजतील. तर उद्या ना ताई आणि ताईंचा मुलगा म्हणजे माझा भाचासुद्धा येणार आहे, तर त्याची सु त्याचासुद्धा वाढदिवस आहे उद्या, त्याचा आणि देवांशचा दोघांचाही वाढदिवस एका दिवशीच असतो, तर त्याचासुद्धा वाढदिवस उद्या सेलिब्रेट करायचा आहे. तर असो, ते येतीलच उद्या, तेव्हा तुम्हाला मी त्यांची भेट करवून देते. तर असो, आता चला पुढच्या कामाला लागते मी, व्लॉग कंटिन्यू करा. स्वयंपाक झाला आणि सगळ्यांची जेवणं झाली. त्यानंतर मग मी एक सेक्शन जो आहे किचन काउंटरचा जो खालचा तो क्लीन करायला काढला होता. तर ही पिठाचे जे डबे आहेत ना ते सुद्धा स्वच्छ केले, त्याखाली नवीन पेपर अंथरला आणि पिठाचे डबे जागेवर ठेवून दिलेले आहेत. आता तुम्ही किचन कट्ट्यावर बघू शकता, जेवणाची सुद्धा भांडी घासायची राहिलेली आहेत. मिक्सर पुसून घ्यायचा आहे, इंडक्शन जी शेगडी आहे ती सुद्धा पुसून घ्यायची आहे. त्याआधी म्हटलं आपण कांदा, बटाटा आणि टोमॅटो ठेवतो जिथं, तर तो सेक्शन जो आहे ना तो स्वच्छ करायचा राहिला होता माझा आणि बरेच दिवस तिकडे लक्ष नाही, धर वस्तू की ठेव असं होत होतं. तर त्यामुळं हा सगळा जो किचन ओट्याखालचा जो भाग आहे तो मी स्वच्छ करायला काढला होता. आत्ता बरोबर एक वाजले होते ताईंनो आणि म्हटलं चला उद्या संकष्ट चतुर्थी आहे तर मग साबुदाणा भिजणार नाही म्हणून मी साबुदाणा भिजायला घातलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की एवढा मोठा म्हणजे एवढा जास्त प्रमाणात साबुदाणा का भिजत घातलेला आहे, तर त्याचं उत्तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेल. पण भरपूर साबुदाणा होता, पाच किलो साबुदाणा होता, तो मी भिजत घातलेला आहे. आणि आता हा काही म्हटलं स्टीलच्या घमेल्यामध्ये भिजणार नाही व्यवस्थित, फुगून जास्त होईल म्हणून ना हा बटाटा वेफर्स करण्यासाठी हा टप मी वरून काढला होता ना तोच पुन्हा एकदा मी घासून घेतलेला आहे छान स्वच्छ, आणि त्यामध्येच हा सगळा जो साबुदाणा आहे तो भिजायला घालणार आहे. बाकीची सगळी कामं आवरता आवरता उशीर होईल आणि मग सकाळी साबुदाणा भिजणार नाही, त्यामुळं मी पटकन साबुदाणा भिजत घातलेला आहे. आणि मग म्हटलं बाकीची जी काही कामं आहेत ती आपण नंतर आटपूयात. तर बघा आता यावर एक झाकण ठेवून देणार आहे आणि जे काही बटाटे आणलेले आहेत ते बटाटेसुद्धा मी धुवून ठेवणार आहे. खरं तर आत्ताच शिजवून शेंगदाणे वगैरे भाजून ही पूर्वतयारी करून ठेवायला पाहिजे होती, पण काम भरपूर होतं ताईंनो, त्यामुळं वेळच नाही आहे. तर आता ह्या किचनच्या खालचा जो खण आहे तिथं जाळी जळमटं वगैरे काय जातं, आपला कधीही लांबपर्यंत हात पोचत नाही. तर केरसुनीने छान सगळ्या जाळ्या जळमटं काढून घेतलेली आहेत, घाण जी आहे ती स्वच्छ केलेली आहे, झाडून घेतलेली आहे आणि नवीन पेपर घातलेला आहे. आता या ज्या कांद्या बटाट्याच्या टोपल्या आहेत, टोमॅटो वगैरे ठेवतो तर त्या टोपल्यासुद्धा घासून ठेवल्या होत्या जेवण करण्याआधी आणि जे जेवेपर्यंत छान टोपल्या ह्या सुकल्यासुद्धा होत्या. तर त्यामध्ये कांदा, टोमॅटो, बटाटा, लसूण सगळं भरून व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि ज्या काही भरण्या आहेत प्लास्टिकच्या त्या छान पुसून वगैरे ठेवल्या होत्या. आता ही तेलाची किटली, चहा पावडरचं आणि साखरेचा जो डबा आहे, हाताशी जे लागणारे आहेत मसाल्याचा डबा, तेलाचा डबा, खलबत्ता, ही सगळी जी स्टीलची भांडी आहेत ना ती सगळी मी घासली होती. रंगीबिरंगी जेवढ्या भरण्या दिसतात ना तेवढ्या सगळ्या मी ओल्या कापडाने पुसून घेतल्या होत्या आणि मस्त आता सुटसुटीत असा हा खण दिसायला लागलेला आहे. अशी स्वच्छता असेल ना की घरामध्ये एक वेगळीच प्रसन्नता निर्माण होते ताईंनो आणि खूप बरं वाटतं. किचनमध्ये ज्या वेळेला स्वच्छता असेल ना तर त्यावेळेला मन म्हणजे चिडचिड वगैरे कमी होतं आणि मनही प्रसन्न राहतं. तर हे बघा, हे रॅक जे आहे ना दिसतं ते कमी भांडे, पण जेव्हा आपण भांडे घासायला काढू ना तेव्हाच खरं आपल्याला कळत असतं की या रॅकमध्ये किती भांडे आहे. एकामध्ये एक एकामध्ये एक घालून असे भरपूर सेट मी या भांड्याच्या रॅकमध्ये बसवलेले आहेत आणि प्रत्येक डब्याला लेबलिंग केलेलं आहे. प्रत्येक डब्याला डाळ, गूळ सगळे असं लेबलिंग केलेलं आहे. आता संपूर्ण किचन जे आहे ना माझं ते मस्त स्वच्छ झालेलं आहे आणि बघायलाही किती भारी वाटतं. पांढऱ्या शुभ्र पेपरवर आरशासारखी चमकणारी भांडी ना खूप बरं वाटतं. आणि इथं मी क किचनचे जे कापड आहेत जे वापरतो आपण रुमाल, तर ते सगळे धुवून सर्फामध्ये भिजवून वगैरे धुवून स्वच्छ कपाटामध्ये ठेवले होते. म्हणजे लागेल ज्या वेळेला रुमाल नॅपकिन लागणार आपल्याला त्यावेळेला पटकन काढून घेता येईल. तर असो आता बघा इथं छान वाटतंय मला. तर सगळी भांडी मी तुम्हाला आता दाखवलेली आहे.
मला वाटलं लवकर होईल, पण बरोबर दोन वाजलेले आहेत. तर खूप छान असं आवरून झालेलं आहे. आता सकाळी लवकर जाग येते की नाही काय माहिती. तर तुम्हाला दाखवते एकदा मी की काय काय आवरलेलं आहे. तर बॅक कॅमेराने दाखवते आणि आजचा ब्लॉग इथं संपवते. परत उद्या नवीन एका ब्लॉगमध्ये भेटूया आपण लवकरच. आणि खूप दमलेले आहे मी, म्हणजे असं ताट उभं राहायचं म्हटलं तरी पाठ इतकी दुखते की काय विचारायला नको. कंटिन्यू काम केलं की असंच होतं ताईंनो. तर असो, नवीन एका ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. Good night, sweet dream.